ओके मित्रांनो, केंद्राध्यक्ष आणि त्याचे इतर सहाय्यक अधिकारी यांना निवडणूकच्या दिवशी जे रेकॉर्ड तयार करायचे असते त्या संबंधीमध्ये आपण नऊ ते दहा व्हिडिओ तयार केलेले आहेत. ते सर्व व्हिडिओ आपल्याला पाहायचे असेल तर आपण यूट्यूब चॅनलच्या सर्च बॉक्समध्ये बी ए स्मार्ट टीचर्स हे स्पेस न देता टाईप करून सर्च करा, आपल्याला सर्व व्हिडिओ आमच्या तिथं पाहायला मिळतील. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे प्लेलिस्ट, आपण तिथून पाहू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ई डी सी मतदान हे नव्वद टक्के केंद्रावर शंभर टक्के होणार आहे, त्यासाठी ते टक्केवारी कशा पद्धतीने काढायची याविषयी भरपूर कमेंट आले आणि मेसेजही आले, त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ तयार करण्यात आलेला आहे. ओके, आता समजा आपण उदाहरण म्हणून एक्स वाय झेड हे बूथ निवडले. या ठिकाणी मतदानाच्या दिवशी एकूण मतदार हे आठशे पंचवीस होते, पुरुष चारशे बारा आणि स्त्रिया चारशे तेरा. ओके, त्या दिवशी त्या केंद्रावर झालेले एकूण मतदान म्हणजे कंट्रोल युनिटवर यात पुरुष दोनशे अडोतीस अधिक दोन ई डी सी मतदान झाले होते आणि स्त्रियांमध्ये एकशे पासष्ट प्लस दोन ई डी सी मतदान, म्हणजे या केंद्रावर ई डी सी मतदान हे चार झाले होते, दोन पुरुष आणि दोन स्त्री. ओके, आता हा सर्व डाटा आपण पाहिला, यानुसार आपण आता एकूण झालेले पुरुषांचे जे मतदान आहे त्याची टक्केवारी काढूया. पुरुषांचे एकूण मतदान या बूथवर दोनशे चाळीस झालेले, त्यापैकी दोन मतदान हे ई डी सी होते. ओके, म्हणून आपण दोनशे अडोतीस प्लस दोन ई डी सी अशी फोड आपण या मतदानाची करणार आहोत, कारण की केंद्राध्यक्षाच्या दैनंदिनीमध्ये सुद्धा आपल्याला जेव्हा आपण एकूण मतदान लिहिणार आहोत त्यावेळेस आपल्याला ह्याच पद्धतीने फोड करून लिहायचे. ओके, मग आता एकूण पुरुषांचे झालेले मतदान आहे दोनशे चाळीस, एकूण पुरुष मतदार किती होते चारशे बारा. एक लक्षात घ्या, या ठिकाणी आपण चारशे बारामध्ये झालेले दोन ई डी सी पुरुष मतदार आपण मिळवले नाहीत, ते तिथं ॲड करायचे नाहीत. ओके, मग मतदार यादीनुसार चारशे बारा पुरुष होते, आपण चारशे बारा लिहिले आणि कंट्रोल युनिटद्वारे झालेलं जे मतदान होतं, एकूण मतदान होतं दोनशे चाळीस, ई डी सी मतदानसहित ते लिहिलं आणि गुणिले शंभर, तर असे अठ्ठावन्न पॉईंट पंचवीस टक्के एवढं मतदान या बूथवर पुरुषांचं झालेलं आहे. ओके, आणि त्यानंतर स्त्री मतदान हे एकशे पासष्ट अधिक दोन ई डी सी टोटल एकशे सदुसष्ट भागिले मतदार यादीनुसार एकूण स्त्रिया किती आहेत तर चारशे तेरा. ओके, यात आपल्याला ई डी सी मतदान झालेल्या स्त्रियांची संख्या मिळवायची नाही. मग इथं आपण लिहिलं चारशे तेरा गुणिले शंभर बरोबर या ठिकाणी एकूण चाळीस पॉईंट त्रेचाळीस टक्के एवढं मतदान स्त्रियांचं झालेलं आहे. आणि एकूण पूर्ण बूथवर किती मतदान झालं तर चारशे सात. ओके, म्हणजे चारशे तीन अधिक चार ई डी सी मतदान झालं होतं. मग आपण हे इथं मिळवलं आणि चारशे सात भागिले एकूण बूथवर किती मतदान होतं आठशे पंचवीस, मतदार यादीनुसार गुणिले शंभर बरोबर एकोणपन्नास पॉईंट तेहतीस एवढं मतदान या बूथवर झालेलं आहे. आता एक लक्षात घ्या, कंट्रोल युनिटवर जेवढं मतदान झालं असेल तेवढं मतदान आपल्याला घ्यायचंच आहे, त्याच्यामध्ये ई डी सी मतदान ॲड होऊन येणार आहे. ओके, पण एकूण स्त्री पुरुष किंवा एकूण जे मतदार आहेत त्यामध्ये वाढवायचं नाही किंवा ई डी सी मतदान ॲड करायचं नाही. का तर त्याला बघा, आपण उदाहरण म्हणून घेऊया. समजा हा एक मतदारसंघ आहे, या मतदारसंघापैकी या एका बूथवरील वीस मतदार हे ई डी सी धारक आहेत, ते दुसऱ्या तालुक्याला दुसऱ्या बूथवर जिथं ड्युटी असेल तिथं मतदान करतील. ओके, मग त्यांचा जो मतदार यादी आहे त्यामध्ये तिथं त्यांच्या नावावर काय येणार आहे, ई डी सी मतदान येणार आहे. त्या मतदार यादीमधनं त्यांना वगळण्यात आलेलं आहे का नाही, तर त्यांचीसुद्धा तिथं गणना झालेली आहे. आणि इथंही आपण जर कधी ज्या बूथवर त्यांनी मतदान केलेलं आहे त्या बूथवर जर कधी मतदार यादीमध्ये त्यांचं नाव मतदार म्हणून जर कधी आपण ॲड केलं त्या संख्येमध्ये, तर एकाच मतदारसंघामध्ये हे जे वीस लोक आहे हे इथंही मतदार म्हणून गणले जातील आणि या ठिकाणी सुद्धा वीस लोक मतदार म्हणून गणले जातील. अशा वेळेस एकूण एका मतदारसंघाचा आपण जेव्हा विचार करणार एकूण संख्या, त्यामध्ये हे लोक एका ठिकाणी डबल वेळेस काउंट होतील. म्हणजे एकूण जेव्हा पूर्ण मतदारसंघाची जेव्हा पर्सेंटेज काढली जाते तेव्हा हे डबल व्हायला नको, हा ताळमेळ राखला गेला पाहिजे. म्हणून ते फक्त आपण जेवढं मतदान झालेलं आहे त्यामध्ये आपण हे ई डी सी मतदार ॲड करायचे, पण ही जी संख्या आहे यामध्ये ते ॲड करायचे नाहीत. ओके, अशाच पद्धतीची व्हिडिओ आपल्याला नियमित मिळत राहतील. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, गुड बाय.